तर रात्री ना उशीर झाला यायला, तर म्हटलं चला आईनं काय काय दिलं बघावं. तर स्वयंपाकाची पूर्वतयारी करून ठेवली होती, जसं की भाज्यांची तयारी, कणिक वगैरे मळून झालेलं होतं. म्हटलं चला आईनं काय काय दिलं बघावं तरी. तर शेवग्याची शेंग झाड आहे ना छान, शेवग्याच्या शेंगा, परत तिळगुळ दिलेलं वहिनीनं, जसं की आईला वगैरे, आणि चिवडा वगैरे दिलेला होता. आणि बघा <laughs> जे लुटलेले डबे होते ना ते डबे, तर एका ताईने बोललेले की ताई प्लास्टिकचं देऊ नये हा. आता मी गेल्या वर्षी वाट्यात दिलेले, म्हटलं ह्या वर्षी थोडंसं काहीतरी वेगळं. आणि वहिनीसुद्धा छोट्या वाट्यात दिलेल्या देवाऱ्यावरती साखर वगैरे ठेवायला. तर बघा आमच्या इकडं मकर संक्रांत आली म्हटली की नाही शेंगदाण्याच्या पोळ्या असतात, सर्रास प्रत्येकांच्या घरी बनलेले असते. तिळाची कमी पण शेंगदाण्याची जास्त. पूर्ण तुम्ही सोलापूर भागात कुठे जरी हिंडला तर तुम्हाला शेंगदाणे पोळीच दिसणार आहे. कारण की जी गड्डा यात्रा असते ना, तर त्या गड्डा यात्रेमध्ये शेंगदाण्याची पोळी. काय व्यवस्थित बसलं ना? हां. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज परी गेले शाळेला, आज सईला थांबवले, कारण की बघा महिन्यात एकदा डॉक्टर येतात आणि सईच्या दाताचं ट्रीटमेंट चालू आहे. परीचं तर काय आता काय प्रश्न नाही, तिला आता वयाची अट सांगितली ना 12 वर्षानंतर, त्यामुळे आता तिचं काय करताच येत नाही, काहीच नाही. तर सईचं आता हे दुसरी खेप आहे, तर ह्यावेळेस दाताला काय करतात मला माहीत नाही. तर चला म्हटलं सकाळ सकाळी लवकरच त्यांनी यायला सांगितले, 9ला यायला सांगितलं होतं, 10 वाजले. काल रात्री उशिरा आलो, त्यामुळे सगळी कामं उशिरा, नळाला पाणी, स्वयंपाक वगैरे सगळं असं आवरलेले, थोडं थोडं खाऊन घेतले. म्हटलं आधी दवाखाना करावा तिचं. तर चला, तर ते दाताचं ट्रीटमेंट घ्यायला सांगोला जायचं आहे. ह्यांचं थोडंसं बाहेर काम आहे, हे तिकडे गेले की मी दवाखान्यात थांबणार आहे, त्यामुळं मी चालले, नाही तर मी जायची काही एवढी गरज नव्हती. म्हणलं चला, तर एक काम दोन दोन दिवस करण्यापेक्षा एका दिवशी केलेलं केव्हाही बरं. तू कुठं, तू कुठं सरक बस लवकर. साईडनं कव्हर केले सगळं. चला झालं बिल.
काय होतं ते?
दाडांना कव्हर केले, दाडांना. चला काय लागलंय हो? दाडाने असं हे केलंय, एक एक दात तयार करले. असं निघालं अजून हो काय ते डॉक्टरांना आता दाखवायला पाहिजे.
दातात आलं.
ते जरा आ हा आता सईचं घड्याळ दुरुस्त करायचं आहे, त्या दिवशी पाण्यात गेला थोडा.
त्याच आहे ना? त्याच दाताचं ना?
म्हटलं लगेच. चला, भूक लागले. 1:30 वाजता आले, 1:30 वाजता आले. आले आले जेवायला बसले. आवा आई, बऱ्याच पोरांची शाळा बुडाले त्या. सोनू ये ना. चला, आम्ही जेवण करून घेतो. आणि शेंगदाण्याची पोळी काल वहिनीने दिलेली, हे बघा मस्त तूप स्प्रेड केलेले, एक नंबर लागते अशी तुपात पोळी. तर इतकी भूक लागले ना, जेवणच घेतोय आता. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळची सगळी कामं आवरली, तर राहिलेले जे झाडा असतो ना मिरच्याचा, किती काय नाही घेणार ते सगळ्या मिरच्या, थोडं घेवडा, वांगी जे काय असेल ते सगळं घेऊन यावं म्हणते. आणि लसूण खुरपायचं, त्याला 1-2 तास लागते, मिरच्या थोडं 1-2 तास लागते, म्हणजे 2-3 पर्यंत आपलं मळ्यात माझं काम आहे. सकाळचे वाजले 10. सैपरला म्हटलं गावात सोडून या गाडीजवळ, म्हणजे आम्ही लॉक लावून जायला अगदी मोकळं. तर आज चुलीवरती काही स्वयंपाक केला नाही, सगळं गॅसवरती आज मी स्वयंपाक बनवले. 2-3 दिवस झाला तब्येत अशी बिघडली ना, जबरदस्त अशी बिघडली. म्हटलं बसून राहिले तर बसूनच राहील. आणि आपलं लसूण पण खुरपायला आलंय, आज पाणी द्यायचं ना, मग खुरपल्याशिवाय पाणी द्यायचं कशाला, म्हटलं चला. तर पटपट सगळं गॅसवरती स्वयंपाक बनवून डबे वगैरे भरून घेतले. माझं आईचं एक पिशवी घेतले, जेणेकरून जे काही मिरच्या वगैरे निघतील त्यात आणावं. आणि सकाळपासून बघा गहू दळायचं पण चाललंय. तर 2 डबे असं गहू दळून घेतले मी. आणि बाजरी पण दळायची आहे. बाजरी म्हटलं आता राहू दे. तर एकाच वेळेस 2-2 3-3 थोडंसं जर कामं केलं, म्हणजे गिरणी लावली तर एक डबा दळायला बरोबर अर्धा पाऊण तास लागतो. तेवढ्या वेळेत आपलं दुसरं पण काम होते. एक ते काम करत असलं की मग खूप उशिरा होऊन जाते. घरातले सगळं कामं आवरले, धुणं भांडी वगैरे सगळं आवरले. बाजरी तोपर्यंत म्हटलं उन्हाला लावावं, मळ्यातलं येईपर्यंत बाजरी आपली पूर्ण म्हणजे थोडंसं गरम होईल आणि पटकन आपलं दळायला होऊन जाते. तर सकाळ सकाळी बघा ह्यांनी अशी पपई काढली. तर सई परीपेक्षा सई थोडं सगळ्या फळं अगदी आवडीनं खाते. आणि पपई झाडाला लागल्यापासून बघा मला वाटते बरेच शेजार पाजार त्यांनीच खाऊन गेलेत. म्हणजे आता म्हटलं ह्यांना थोडंसं गाबूळ आहे तर म्हटलं कोण मागायच्या अगोदर घ्या सईला तोडायला. म्हणजे आता बघा आज उद्या हे पिकून जाईल. शनिवार रविवार म्हणजे मुलांना घरात काय तर खायला लागत असते, तर त्यामुळे ह्यांनी तोडले बघा. तर बऱ्याच जणांना आपण पपई दिलेले. तर जे मी तेल बनवलं होते ना, ते तेल रात्री मी जबरदस्त जाम असं लावले डोक्याला आणि छान वाटते. रात्री झोप पण छान आले त्या तेलानं जे आपण बनवलं होतं ते तेल. आणि ताक पण बनवून घेतलं आज, तर ताक पण घेतले बघा <laughs> मळ्यात पिण्यासाठी. तर लोणी वगैरे सगळं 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 गॅसवरतीच केले. तर चला, तर आता आम्ही निघतोय मळ्यात. मळ्यात गेल्यानंतर बघू आता ऊन पण इतकं वाढलंय, त्या उन्हाला बघूनच जाऊ वाटे ना. इतकं दिवस थंडी आहे थंडी आहे चालू होतं, आता किती ऊन आहे ऊन आहे. 10 वाजले की उन्हाचा तडाखा चालू होते. काय झालं?
ऊन आताच असं नाही नाही मी आता बरंच काल आपण जाताना सांगोला भेटले, प्रत्येकाचं लसणाचं शेंडा असंच झालंय. अजून ऊन कुठल्या कुठे आहे, जानेवारी महिने अजून.
पाणी वरले अजून.
हा नाही, पण खुरपायला बरं पडतंय वा, रान हलवायला. हे आलं असेल की काढायला मग
आले काढायला.
एकसारखं. हा
काढायला आले.
काय करू, घरच्या घरी काढू काय? एक दोन घेऊ एका दिवसात आवरेल असं.
आहे का हरभूज ते खायला पुरतं.
बघ कसले ते आपल्या डाळ झालं तर बाद झालं वर्षाचं. देशी आता वाळले आई वा. पहिला मिरच्या तोडून घेतो उन्हाचं.
आई
पडतेले म्हटलं वाळलंय की सगळं हरभरा.
अगं मग तुला काय म्हणत होतो मग तुला म्हणत होतो वाळले काढून दे, तू
कांदा आपला
ती म्हणते वल्ला आहे रविवार उद्या येते बघा.
म्हणलं
मेथ्याला बघा, मेथ्या लागल्या त्या.
परीक्षा म्हणून काय म्हणतो.
ह्या वर्षी होते घरच्या मेथ्या. चाकवतच बी पण घरचं होतंय. नाही नाही म्हणत मोहरी आली की, मोहरी आली. नाही नाही म्हणत काढायचं झालंच नाही तरी आम्ही शेळ्याला इतकं घातलंय ना मोहरी, लय मोहऱ्या घातल्या शेळ्याला, तरी पण आलंच. जवसाला मार खातय. जवसा बोंड बी आले की, बोंड आले जवसाला. चला आधी ह्यालाच जातोय वा मिरच्याकड. हो का हे असं झालंय, हो का हे, हो का ही गवताचं हे कसं झालंय, पेंडकाचे पेंडकं आले. काय करावं लसूण असं का झालं असेल?
वातावरण होतं तसं.
हा
वातावरण उन्हानं.
पण लय पडलंय ते मात्र आहे. गाजर काल काय बघा ब्लॉग बनवलेच नव्हते, सांगोला गेलते सईला डॉक्टरांकडे घेऊन, थोडं काम होतं दुसरं पण ते करून आले. आणि त्याच्यानंतर जी कणकणी आली ना ब्लॉगच घेतला नाही, ते अर्धा ब्लॉग मी हे आजच्या ब्लॉग बरोबर ते शेअर करणार आहे बरं का. चला तर तिकडे मिरचीकडे जाऊन येतो. <laughs> काय खोकला कमी असलं आणि घ्यायला आलाय की.
खोकला कमी आहे म्हणून खायला घ्यायचं.
कसं आवडते का माहित तुम्हाला आई?
मला आवडतं बोरून.
हे आम्हाला तर नाही आवडत आंबट. टाकलंय की आपल्या हाईट चांगली आली.
याला पडलाच नाही त्याला नाही.
आई ती 15 दिवस मागास आहे आई, ती 15 दिवस मागास मका आहे ती, ती ट्रॅक्टरनं पेरलेली मका आहे, ही भळी मागं टाकलेली आहे.
का? हं. हं.
हे बघा आपली मका, मला वाटतं एक 8 दिवसांनी आले बरंच प्रगती दिसते.
मग गाठी लागले ते.
हे बघा दोन दोन कणसं लागते, दोन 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 कणसाचं ही दिसते की मस्त.
हा.
आणि मिरच्या पण पिकल्या त्या उन्हाच्या, आता ऊनच आहे, उन्हाच्या अगोदर मिरच्या घेवडा सगळं काढायचं. घेवडा तरी पण बरंच आहे ते आई. पिकले ते काय आई? हे पिकलेल्या वांग्याचं पण काय तर करतात नाही?
काय तर आमटी कर.
चांगले होते काय शिजून?
थोडी थोडी झाली. किती एक वांग आहे तोड गं.
अगो बाई, भरताला आई.
हा.
हो का, छान आहे. ही ही पिकलेलं तोडू काय?
तोड तोड तोड.
अगं तिथं दोन गर्द पिकले ते.
कुठं?
अगं तिथं आमची आजी बनवायची हो, म्हणून म्हटलं.
अगं आमची मावशी बनवत.
हे करत नाही का आई? गरगटा करत नाही का?
हा, गरगट्यावानी होय.
हा, शिजवायचं आणि गरगटून करायचं.
हम्म.
बघू करूया ह्याच. काय काट जाम आहे ते.
या आंबाट्याचं सगळं निसटून पडले ही.
राहू दे आई, पावसाळ्यात तिथंच येते परत. पावसाळ्यात तिथंच येते अजून.
हम्म.
हे धरल्या का तुरी? काय केल्या? फुलं तर आले ते राहू दे, मोडू नका, जेवढं येईल तेवढं येईल.
येईल तेवढं येईल, बघू.
हा, नका काढू. काय करायचं हे रानात?
हम्म.
आपल्या मोकळ्या रानात तर काय करायचं?
हम्म.
राहू दे. हिरव्या पण तोडतेच आता.
थोडं नांगरायला येते, जर नांगराय झालं तर.
हा नाही, तोच तर चार निघतील तेवढं निघतील या.
नांगराय जर.
निघाल तेवढं निघतील परत हिरव्या आपल्या खायला. बोरं खाल्ले ते आता.
बोरण काय होत नाही.
हा, खोकला.
बोरण काय होत नाही.
काय कसं होत नाही. ते तर करायचं मला मेन.
वांगी येतं बघ, इथं भरपूर लागली ते.
बरं झालं. घरची वांगी ती घरची चविष्ट. ती मध्ये का किडत होती हो? आता नाही ती किडत.
पाणी असले की जरा हे होते, कीड लागते जरा.
हा, नाही किडली मध्ये काय मूडच नव्हता.
पाणी चालू असले ना, पाणी चालू असले जरा कीड लागते.
हा, पाणी नसून एका ह्याला आलंय.
नसून नाही.
हा, हे बा पिकवलंय तुम्ही रोज मळ्यात येत आहे. आणायचं वांगी. वांग्याला काटे इतकं असतात ना, भरपूर असं. अजून मला वाटतंय एक 100 वर तर छोटे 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 वांगे लागले, 100 भर इतके. आणि ह्याने इतकंच ह्याला निबर करून टाकले. पिवळी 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 वांगी, काटेडी वांग्याचे बघा, हातच लावू देत नाही, हातच लावू देत.
दुपारचे 1:30 वाजत आलेत, तर वस्ती पुढं आले जेवायला. तर शेवग्याची आमटी बनवली बघा सकाळी. शेवग्याची आमटी, भात आणि बाजरीची भाकरी 100% तुकडाच होणार आहे. तर ह्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाणे चटणी घालून आटले. आणि सकाळी होय होय चांगलं आले ताई.
ती चांगली आली की पण बारीक आहे त्या बुटके एवढे.
फ्लावरची भाजी. हा चला, फ्लावरची भाजी खालीवर करा लागतंय.
पमूच्या तुरी ग.
आणलं हा, खालीवर करा. सईपरला म्हणलं आल्यावर लस्सी करून प्या म्हणलं दोघाला.
पुरुष नाही व्हय?
हा त्याला भाकरी नेत नाहीत बघा.
हा.
भाकरी म्हणलं घट्ट होऊन बसते, आवरत नाही चपातीसारखं.
हा.
चपातीसारखी आवरत नाही भाकरी मळ्यात. जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर अर्धा तास पडलो बघा मी आणि आई. म्हणलं ऊन इतकं जबरदस्त आहे, भरपूर असं ऊन आहे. जेवल्यानंतर जर उन्हात गेलं तर मग काय खरं नाही म्हणलं, जेवले सगळं नरडाले, त्यामुळे थोडंसं थांबूच, मग लसूण खुरपायला घेऊ म्हटलं. आता चला लसूण पण खुरपायला घेऊया. ऊन आहे ऊन आहे जर असं म्हणत बसलं तर काय होणार नाही. आणि उद्या हरभरा पण काढायचा आहे, उद्या मग लसणाकडे दुर्लक्ष होऊन जाईल सगळ्या गोष्टी. मग चला उठून आता आधी लसूण खुरपायला घेते आणि सईपरी पण आता येतील अर्ध्या एक तासात घरी. आज हे आहे ना महिना अखेर आहे, त्यामुळे दोघी पण लवकर येतील. तरी नको दवाखान्याला, गोळीवर होते नीट. एक गोळी खाली घेऊन जाते. लसूण खुरपून काढले, 3:30 वाजले, सईपरी येतील. तर घरी जायला निघाले. लसूण उन्हाने नरम पडलं आणि परवा मुलं आल्यानंतर मला वाटतंय सगळे लसणावरती असं नाचलेत. तर वरवरचं बरंच कुठं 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 नाही क्रॅक दिसतंय. पोरं इकडे तिकडे आपलं भटकलेत बरंच.
इंदूला सांगितले ना
हा उद्या सांगितलंय बघा. चला आता निघतोय घरी. थोडंसं काढलंय आपलं शिळीला गवत. सई परी आम्ही सगळे संघ आलो. 10 मिनिटं पोरं वाट बघितलंय, कारण की चावी आली ते घेऊन आले. आल्या म्हटलं हा आपलं बाजरी दळावी आणि गव्हाचं पीठ पण काढावं. ह्यांना आज बोलली मला लस्सी पाहिजे, ते पण ह्यांच्या हातची, त्यामुळे मला ह्यांनी लस्सी करून द्यायला लागलेत. हा बरेच ताई म्हणतात मिक्सरमध्ये काढलेलं ताक पेत जाऊ नका, पण मिक्सरमध्ये काढलेलं पण व्यवस्थित ताक निघतंय, त्यामुळे काय एवढं काय प्रॉब्लेम नाही. आणि उन्हाळ्यात ताक पिणं चांगलंच आहे. त्यात ह्यांचा हातचा चहा म्हटल्यावर, चहा म्हणते सॉरी ताक.
घ्या, घ्या.
<laughs> हे बघा सगळं राडा राडा झालाय. काढायचं ह्यांनी जेवलेलं ताट, पोरींचे डबे काढायचं, आमचे डबे काढायचे आणि लागलंच गिरणी पण चालू करायचे. आल्या आल्या थोडंसं सगळ्यांनी लस्सी घेतलं. सकाळी ताक बनवलं होतं ना, तर आता उन्हाळा आहे आणि ताक घेणं गरजेचंच आहे. तर सईपरला हलकीशी भूक लागलेली, तर चला म्हटलं थोडंसं पॉपकॉर्न करावं. तर बघा आजकाल कुठलीही गोष्ट करायचं म्हटलं तर काही असं अवघड नाही, सगळं रेडीमेड तयार आहे, फक्त पाकिट फोडायचं की हाय असं असं आपले मक्याचे दाणे कुकरमध्ये करा नाही तर किंवा कढईमध्ये करा, फक्त झाकण टाकायचं त्याच्यावरती आणि अगदी नॉर्मल म्हणजे बारीक गॅसवरती. मला वाटतं 3 ते 4 मिनिटामध्ये म्हणजे 5 मिनिटाच्या आत पॉपकॉर्न तयार होतात. इतकंच की बघा कुकरची शिट्टी मात्र बाजूला काढून ठेवावं लागते. आणि सकाळी भांडे घासलेले होते ना, त्याच्यामध्ये कुकर आणि वायसर मी काढून ठेवलेलं होतं. तर वायसर का लवकर बसता बसेना आणि सईपरी मागं लागल्या होत्या, पटकन करून दे आई. म्हटलं चला जो थोडंसं आराम करायच्या अगोदर एक 10-15 मिनटं तर घरी आल्या आल्या थोडंसं पडावं वाटतं बरं का. तर खूप लवकर असं होऊन जाते खाण्यासाठी. आणि इकडं बघा चहा ठेवलाय, तर पडावं असं म्हटलेलं, पण ह्यांची एक घाई, मळ्यात जायचं होतं. तर सगळ्यांसाठीच म्हटलं आता चला पडण्यापेक्षा सगळे चहा वगैरे घेऊन पुढच्या कामाला जावावं. आणि सईपरी थोडीशी चेष्टा मस्करी चालली होती, कारण की खरंच आज वांगे अपेक्षापेक्षा जास्त 3-4 किलो तरी निघाले असते. आणि बघा टम्म अशी फुगलेली आहे आपली वांग्याची पिशवी. तर सईपरी म्हणत होत्या की आजी शनिवारच्या बाजारात विकायला जाऊया का, असं थोडीशी चेष्टा मस्करी. आणि चहा प्यायच्या वेळेस 4 वाजता मात्र आम्ही सगळे कितीही दमलं थकलं तरी एकत्र बसून सगळे चहा पित असतो. आणि सईपरी जर असेल त्यावेळेस तर त्यांच्या काही शाळेतल्या काही गप्पा असतात, काय तर काय आजीच्या मागं लागलं असतात, थोडंसं करमणूक आजीलाही आणि त्यांनाही. आणि इकडं चहा पिस तर आपले पॉपकॉर्न तयार झाले आहेत. पॉपकॉर्न म्हटले की कुठल्याच मुलांना दम निघत नाही, आधी TV लावायचं आणि तिकडं जायचं. आणि बरीच अशी पिवळी वांगे निघाली होती ना, तर म्हटलं चला मळ्यात पण खूप अशी पिवळी वांगे आहेत, आपले गंगू संगू खातात का बघावं, खाल्लं तर उद्यापासून 2-2 वांगे त्यांना घालावं. पण तुम्हाला सांगते, आपली ही गंगू आहे ना, जेव्हा नवीन मी आणले होते ना त्यावेळेस अक्षरशः जे का आपलं खरकटं असतं ना भांड्यातलं, ते सगळं खरकटं वगैरे खायची, खरकटं पाणी प्यायची. पण आता ही संगू आल्यापासून तिच्या नादाला लागून खरकटं काय हे चांगलं वांगंसुद्धा खाल्ली नाही. फक्त मी ट्राय करा म्हटलं तर हे बघा अशी प्रत्येकांना अशी वांगी मी ठेवले काढून, प्रत्येकाला अर्धा किलो होईल एवढी एवढी वांगी बघा. आणि माझ्या शेजारच्या आत्यांना पण मी प्लेटमध्ये घालून दिले. हे माझ्या जावेला म्हणा, परत गावातल्या काही सासूला, आणखीन इथले एक जाव आहे तुम्हाला माहिती आहे, त्या सगळ्यांसाठी अशी वांगे मी भरून ठेवले त्यांना देण्यासाठी. हे बघा भरपूर असा पसारा पडलेला आहे. कंटाळा तर बरेच आलेले, पण हे सगळं करणं गरजेचं आहे. इकडं गोठ्यामध्ये सईला कामाला लावले, जे काय आपण सिमेंटचं आवरण केलेलं ना त्याला पाणी मारायचं. आणि हे सुद्धा आले घरी. आणि इकडं बघा माझं झाडायचं चालू आहे. मुलांना थोडंसं प्रेमानं बोललं, बघा म्हटलं तू एक जण पाणी घालायचं, एक जण आम्ही झाडतोय ते कचरा गोळा करायचं आणि तू त्या जाळात टाकायचं. असलं काम सांगितलं तर पोरं पटकन ऐकतात. जे आपलं नको असतं ना ते पटकन करतात. मी झाडत होते, आमचं कालवा ऐकून आईसुद्धा आल्या बाहेर. आई झोपल्या होत्या, आल्यानंतर चहा प्यायल्यानंतर आईसुद्धा आम्हाला जॉईन झाल्या. तर सगळं एकत्र काम केलं की नाही पटकन काम होऊन जाते. हे मला सईपरला दाखवायचं होतं. आणि ह्या लगेच इतकी लुडबुड असते का, मला वाटतंय आमच्यापेक्षा ह्यालाच काम करायची घाई असते का. जेव्हा मी गंगू संगूला ना वैरण घालायला जायचं असते, माझ्या आधी पुढं पळत असते घेऊन, त्याला एक प्रकारची सवय झाली आमच्या मागं मागं पुढं. आम्ही कुठेही जाऊ आमच्या मागेच जातोय. इतकी पानगळती चालू आहे, कितीही स्वच्छता करा तर पानगळती चालूच आहे. आणि इकडे बघा छोटंसं पिल्लू वांगं निघाले. आई म्हणतो त्या कशाला तोडतीस वांगे, का कमी येते का? वांग्याला बघूनच खरं आता वांगं खावं असं वाटत नाही. थोडीसे ना म्हणजे झाडंचे थापे खाली आले, डोळ्यात जायची शक्यता होती, त्यामुळे यांना मुलं थोडंसं थापे काढून घ्या.
जसं की जेव्हा नंदी गंगूला बांधवतं ना त्यावेळेस त्यांनी वडून वडून सगळे खाली आणले. तर हे काढलेलंच बरं आहे. हे बघा पानं पानं सगळं खाल्ले आणि काटकी तेवढं ठेवले, तर घुसायची डोळ्यात शक्यता आहे. खारं वांगं बनवायचं म्हटलं संध्याकाळी चला. खारं वांग्यासाठी बघा भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे, मळ्यातली आणलेलीच आता. ओलं खोबरं, लसूण आणि आलं. हे बघा किती काटेरी अशी वांगे आहेत, तरी काटे पण मी काढणार आहे. शक्यतो देठ ठेवतात, पण मी देठ पूर्ण काढणार आहे, कारण की कवळं वांगं आहे ना, वांगं चिरताना आपोआप देठ निघून जातं. ठेवायचं म्हटलं तरी पण ठेवायचं होत नाही ते देठ. शक्यतो विकतच्या वांग्याचं राहतं बघा, हायब्रिड वांग्याचं देठ, पण ह्याचं अजिबात राहत नाही. लसूण खोबऱ्याचं वाटण करून घेतलं आणि इकडे बघा थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि थोडंसं बघा गरम मसाला, हळद, फक्त नावाला म्हणून मी घरचा काळा मसाला फक्त अर्धा चमचा मसाल्यातलं आणि मीठ, हे सगळं छान कालवून घ्यायचं. ह्याच्यामध्ये मात्र लसूण खोबरं आल्याची पेस्ट मात्र एकदम भरपूर टाकायची. एखाद्या वेळेस शेंगदाण्याचं कूट नाही टाकलं तर पण चालतंय, पण लसूण खोबरं आलं आणि कोथिंबीर ह्याचं वाटण खूप महत्त्वाचं आहे खारं वांग्यामध्ये. आणि हळद, हळद तर इतकी महत्त्वाची आहे खूप, कारण की ह्याच्यामध्ये तिखट अजिबात नसतं, फक्त मी नावाला म्हणून टाकलेले आहे, अगदी नॉर्मल असं. हे सगळं आहे ना मसाला भरून घ्यायचं चांगलं. तर गॅसवरती तडका देणार सुरुवातीला तेल, जिरं, मोहरी आणि आपलं जो खोबऱ्याचं वाटण होतं ना ते वाटण छान तेलामध्ये परतून घेतल्यानंतर परत थोडं मीठ, हळद आणि थोडंसं नॉर्मल गरम मसाला घातला आहे आणि थोडं गरम पाणी घातलं आहे, थोडंसं कट छान येण्यासाठी. तर शक्यतो खारं वांग्याला गरम पाणी घ्यायचंच. तर जे काय आपण वाटण भरलेलं होतं ना वांगे, ते तेलामध्ये थोडंफार ना म्हणजे थोड्या पाण्यामध्ये आधी मी शिजवून घेणार आहे, परत नंतर थोडं पाणी मी त्याच्यामध्ये घालणार आहे. तर चुलीवरतीच मी हे ठेवणार आहे बघा खारं वांगं. तर अगदी मस्त मंद आचेवरती इतकं छान टेस्ट लागते ना, खूप छान टेस्ट. आणि संध्याकाळचं दिवाबत्ती अगदी मनाने परी लावते, कधी सई असते कधी परी असते, ज्याला दिसेल ते जाऊन दिवा लावणे. आणि दिवा लावले की सगळ्यांचा नमस्कार, जसं की अण्णांच्या फोटोपासून ते माझ्या ह्यांच्यापर्यंत, हे असलं की ह्यांच्या सगळ्यांना नमस्कार करायचं. तर भाकरी करत होते आई बघा, शक्यतो संध्याकाळच्या स्वयंपाकाला आई नसतात, पण म्हणाले की मी बसून बसून तर काय करू, जेवढं आम्ही एकत्र असतो ना तितकं आईना करमतंय. ते एकटं एकटं बसलं की नाही अजिबात करमत नाही. त्याला ठेचा खायचा होता, कारण की बघा अगदी ताजी अशी मिरची आणलेली होती ना, मलाच खावंसं वाटतं. सर्दीमुळं म्हणजे वेगळंच चव येते ना तोंडाला, थोडंसं झणझणीत आपलं ठेचा आणि खारं वांगं. तर इथे मी सगळं साहित्य मी आणून घेतलं होते. माझं भाकरी करण्याचं आलं आहे. परत एक मध्ये मध्ये लुडबुड की आई मीच ठेचणार आहे, ठीक आहे म्हटलं ठेच, पण अगदी हळूहळू, कारण की बघा मला माझी लहानपणीची आठवण सांगते. जेव्हा मी असं खरडा करत होते ना, एकदम बी डोळ्यात गेलतं, किमान 8 दिवस मला ते डोळ्यामध्ये रुतल्यामुळं डोळा दुखत होता. हे बघा चमचा घेऊन स्टाईलने फिरवते. तिला म्हटलं तुला कसं माहिती चमच्याने फिरवतात, तर ती म्हणाले की आजी एकदा करताना मी पाहिलेलं आहे. तर हे बघा इतकं मस्त ठेचा केलं आहे, मनाने जाऊन डबा वगैरे आणून असं भरलं आहे. तर असं आमचं आजचं रुटीन होता. कसं वाटलं हे मात्र नक्की सांग.